तिथून मी कधी विसरलो नाही कुणाला. ते पाहुणे बसले मागे, त्यांनी विसरले. त्यांचे वडील अंगापिंडाने असे होते. ते बसल्याचं नाव याला गवळी म्हणत होते, गवळी. ते सगळे गवळी आहे. कधी काही दुधाचा व्यवसाय असेल. आपली आता सगळे हाडकुळे झाले, काय कळत नाही. ते म्हणजे माझी सुरुवात जी झाली, निष्ठेचा भाग आहे. कचरे गुरुजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, 1985ला तुळजापूर तालुक्यामध्ये दोघांनी तिकीट मागितलं. सगळ्याला कळा म्हणून बोलतो मी आणि आरोग्य गुरुजी. काय वरिष्ठ नेत्यांनी सांगितले की तू एवढे 5 वर्ष काम जिल्हा परिषदेवर अध्यक्ष करतो. थांबलो. आम्ही 10 वर्षापासून आमची मैत्री वयाच्या. ठीक आहे, गुरुजीला दिला, आनंदाने आम्ही निवडून आलो. पण झालं काय की उस्मानाबादमध्ये तिकीट कुणीच मागितलं नव्हतं. त्या शरद पवार साहेबांनी आज वेगळी काँग्रेस काढली. अभ्यास आहे ना तुम्हाला? तिकीट कोण मागितलं होतं का? का मागितलं नाही? का मागितलं नाही तिथे तिकीट कोणी? कार्यकर्ते नव्हते का? मोठे कारखानदार होते, सगळे होते. फक्त भीतीपोटी तिकीट मागितलं नाही. त्यांची तेवढी दांडगाई होती, पैसा होता, गुंडगिरी होती. माझ्या 11 गाड्या जळल्या. मी इतिहास सांगतोय तुम्हाला, सगळे जमलात म्हणून. माझा इतिहास. पक्षाबद्दल मला कुणी सांगायची काय गरज नाही. त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? राजीव गांधी. वसंतदादा पाटील सरचिटणीस होते दिल्लीला. राजीवजींनी विचारलं, "अरे दादाजी, हे उस्मानाबाद में, पहिलं उस्मानाबाद, आता धाराशिव झालं, यादी में नाम ही नहीं है किसका?" दादा जरा हिरमुसले सांगितलं, माझ्याकडे आलेलं नाव आहे, यादीत घालायचे राहिले. त्यावेळेला अशी का फोन नव्हती, फोन नव्हती, पोस्टात फोन होती. पोस्टातून निरोप आला की दादाने सांगलीला बोलवलं. मी, किसनदादा चौधरी, बोरगावकर, पाच सहा जण मिळून दोन गाड्या घेऊन गेलो. दादा बाहेर चढले होते हेलिकॉप्टरच्या, खाली उतरले. "अरे बाळ, का आलायस तू?" म्हणलं, "दादा, मी तिकीट मागितलं नाही, मला का दिलं?"
तिथं लढण्याची माझी ऐपत नाही ना, माझं गाव नाही, शिव नाही, किती गाव आहेत हे मला माहीत नाही. आणि तुम्ही मला एक दांडग्या धनदांडग्या माणसाच्या विरोधामध्ये, तो पैसेवाला आहे, ताकदवान आहे, गुंडगिरी त्यांची चालते, दादा मला हे तिकीट नको, हात जोडतो म्हणून सांगितलं, ऐकलं नाही. त्याच्यावरती राजीव गांधीची सही झालेली आहे. त्या तिकीट स्वीकारलं इच्छा नसताना. आणि त्यांनी सांगितलं विष्णूंना, त्यांच्या पुतण्याला, त्यांचं मतदान 3 तारीख, आपलं 7 तारीख, 4 दिवसामध्ये सगळे सांगितले गाड्या, 50 गाड्या, पैलवान, भाषण करणारे कार्यकर्ते, पैसा अडका, ह्याला काही कमी पडू द्यायचं नाही, त्याला निवडून आणून मी मंत्री करणार आहे. त्या वयात प्रतिज्ञा केली दादाने. पण दुर्दैव आपल्या आडवा आलं की ज्या दिवशी दादाचं मतदान होतं चांगली, त्या दिवशी विष्णू अण्णांचा मुलगा एका बस खाली गाडी चालवत चुटकी लागली, वारला. मी मैत्रीला गेलो पण मत मागितलं नाही. फक्त 4000 मतांनी पडलो, 4000. पण एक सांगतो, त्या लोकांनी ते कसे गावापती मती काय झालं? थांबू का भाषण?
चाबूक चाबूक
चाबूक कोणता चाबूक? ते म्हणलं मी खंडोबाच्या गावचा आहे, एकदा जर संचारला खंडोबा अंगात फोडून काढल्याशिवाय मी राहणार नाही. म्हणून आज तीच ताकद आज माझ्यामध्ये आहे. काही लोकांनी उठवलं, आता इथं वय झालं, यांनी काय करणार आहे? एका तरुणाने तिकीट मागितलेलं आहे. माझ्या बरोबर एक अर्धा तास नाही, 20 मिनिट भाषण केलं. त्याला मानाचा फेटा म्हणून माझं तिकीट त्याला दिलं. आलं का लक्षात? विनाकारण कुणी कुणा मी कुणाला नाव ठेवलं नाही. हक्क आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे. पण 1962 पासून राजकारण करतो, गरिबासाठी दुष्काळात करलो, चौकट करलो, बंधारे बांधले, बंधारा जायला पलीकडे रस्ता केला. त्या दिवशीच्या लोकांची शेती जवळ घेतली बागात, तिथं तलाव केला, जमीन बागायत केली. बरोबर आहे का नाही? कुठे आहे तुमचं शेत? पाण्याखाली आणलं का नाही? हे भोसले आहे त्यांचे आईच्या मामाची चिरंजीव आहे. याच्या बाबा सुद्धा अधिकारी करून टाक.
ते वेगळं काम सांगतो. आणि आता सध्याच्या राजकारणात आम्ही काही बोललो, काय पिकतंय? प्याडगाभर पिकतंय, प्यायला पाणी नाही, शेतीत पाणी नाही. अशा प्रकारचा हा तालुका आणि कुसळी गवताचा. पुण्यात कुसळी गवत जनावर खाल्लं तर नरड्यात अडकतं, बरोबर. आणि मी त्या खात्याचा मंत्री होतो, पहिले लहानपणापासून जनावरची आवड म्हणून त्यावेळेस टाकून दिलं. आपलं पाणी पश्चिम महाराष्ट्रात जात होतं, हरवाला बंदी होती. आम्ही सांगितले आमचं पाणी आम्हाला राहू द्या. 168 तलाव केली, परवानगी घेतली, कृष्णा खोऱ्याचं 21 TMC पाणी मंजूर करून घेतलं. आणि दळभद्री सरकार, आता मात्र मी म्हणतोय दळभद्री, 21च्या ऐवजी 7 केलं, ते सुद्धा अजून पूर्णत्वाला गेलेलं नाही. हे आमच्या पोटावर मारण्याचा धंदा, मारा पुरी पाठीवर मार पण पोटावर मारा. गरीब माणसं आहे म्हणून मी अनेक ठिकाणी सांगितलं की आमचा दगडा धोंड्याचा तालुका, कुसळी गवताचा तालुका, पाणीदार झाल्याशिवाय आमचा शेतकरी पुढे येणार. 168 तलाव केली, बंदर केले, ओढेनारे अडवले. नवजूरचा एक तर 170 फूट 2 बंदर केले, 8 किलोमीटर लांबीचं पाणी थांबतं. म्हणून एक म्हण आहे, आमच्या काळ्या आईला हिरवागार शालू नेसवला आणि सगळं शिवार पाण्याने हिरवागार केलं, म्हणून हिरवागार शालू नेसवला. कारण आमची काळी आई उन्हामध्ये दगडाशी तापत असताना तुम्ही शेतकरी उन्हाळ्यामध्ये शेतात जात नव्हता, जवारी आणली बस कांदे 2 बेड घाला, खालना पाणी मारायचं नाही, मग त्यावरी पाणी मारायचं, पाऊस पडला की मग पेरा घ्यायचा. एक पीक घेणार तालुका आज आमचे सावरगावचे माणसं असले तर विचारा, एका एका एकरात द्राक्षामध्ये किती उत्पन्न करताय? गौरीशंकर, द्राक्षाचं उत्पन्न किती आहे? एकरी 8 लाख रुपये द्राक्षाचं उत्पन्न करणारी माणसं आहेत. त्यांची द्राक्षे अमेरिकेला जातात. तो पहिला प्रयोग आम्ही केला, आमच्या मुलांनी केला. शरद पवार साहेबांच्या हातून उद्घाटन केलं. प्री कुलिंग सुशीलकुमार शिंदेची द्राक्षे इथं नळदुर्गला यायची, आम्ही अमेरिकेला पाठवायची. ही आपली मशिनरी तयार केली.
किल्लारची द्राक्षी यायची, लातूरची यायची. सुरुवात झाली, पीक वाढलं, पाणी आलं. आज ही माणसं कोट्याधीश आहेत. अहो दिसताना साधी दिसता साधी नाहीत बरं का. त्या भागाचा सगळा भाग त्यांनी माझा उचलला ठराविक लोकांनी. सभा देखील शेवटी ठेवली नाही. म्हणून शेतीचं उत्पादन वाढवण्याचं काम केलं. विलासरावांनी दिलेल्या अधिकाराचा पुरेपूर उपयोग केला. पाचव्या वर्षी अहवाल सादर केला अभ्यास करून. तिथं पाणी, नळाचं पाणी, दवाखान्याचं.